मानवाच्या इतिहासात काही आजार असे असतात ज्यांनी संपूर्ण मानवजातीच्या आरोग्याला आणि अस्तित्वाला आव्हान दिले आहे. त्यापैकी सर्वात गंभीर आणि भयावह आजार म्हणजे कर्करोग. कर्करोगाचे नाव उच्चारताच मनात भीती आणि मृत्यूची छाया तरळून जाते. परंतु सत्य हे आहे की योग्य वेळी निदान, उपचार आणि प्रतिबंध यांची जाणीव करून दिल्यास कर्करोगावर मात करणे शक्य आहे. हाच संदेश संपूर्ण समाजात पोहोचवण्यासाठी भारतात दरवर्षी 7 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन साजरा केला जातो. या दिनाची खरी ताकद ही लोकांच्या मनातील अज्ञान आणि भीती दूर करून कर्करोगाविषयी वैज्ञानिक माहिती पसरवण्यात आहे. नमस्कार मंडळी, ऐका ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज 7 नोव्हेंबर म्हणजेच राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिनाच्या निमित्ताने आपण कर्करोगमुक्त जीवन कसे जगायचे याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. कर्करोग म्हणजे नेमकं काय? साध्या भाषेत सांगायचे झाले तर आपल्या शरीरातील पेशी अनियंत्रितपणे वाढायला लागतात, विभाजनाची गती बिघडते आणि या विकृत पेशी एकत्र येऊन गाठ तयार करतात. हाच गाठींचा अथवा ट्यूमरचा प्रकार कर्करोग म्हणून ओळखला जातो. या पेशी हळूहळू शरीरातील निरोगी अवयवांवर आक्रमण करून त्यांचे कार्य बिघडवतात. फुफ्फुस, यकृत, रक्त, मेंदू, स्तन, गर्भाशय अशा शरीरातील जवळजवळ प्रत्येक भागाला कर्करोगाची शक्यता असते. या आजाराचे मुख्य कारण म्हणजे तंबाखू, मद्यसेवन, प्रदूषण, वंशानुगत घटक, शारीरिक हालचालींचा अभाव तसेच मानसिक तणाव. काही वेळा केवळ एका चुकीच्या सवयीमुळे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिनाची सुरुवात भारत सरकारने याच पार्श्वभूमीवर केली. समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत कर्करोगाची माहिती पोहोचवणे, लोकांमध्ये तपासणीची सवय निर्माण करणे आणि प्रतिबंधात्मक जीवनशैली अवलंबण्याचे संदेश देणे हा या दिनाचा मूळ हेतू आहे. हा दिवस विशेषतः शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, सामाजिक संस्था येथे व्याख्याने, शिबिरे, जनजागृती रॅली, रक्त तपासणी व कर्करोग तपासणी शिबिरांच्या माध्यमातून साजरा केला जातो. आज भारतात दरवर्षी लाखो नवे कर्करोगी आढळतात, पण बहुसंख्य रुग्णांपर्यंत योग्य माहिती पोहोचत नाही. लोकांमध्ये अजूनही कर्करोगाबाबत अंधश्रद्धा आणि गैरसमज आहेत. काही जण कर्करोग हा स्पर्शाने पसरतो असे समजतात, तर काहींना तो झालाच तर मृत्यू निश्चित आहे असे वाटते. प्रत्यक्षात लवकर निदान झाल्यास आणि आधुनिक वैद्यकीय उपचार केल्यास अनेक प्रकारच्या कर्करोगांवर पूर्णतः मात करता येते. राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन या गैरसमजुती दूर करून सकारात्मक दृष्टिकोन रुजवतो. कर्करोग टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे आरोग्यदायी जीवनशैली. तंबाखू आणि मद्यसेवन पूर्णतः बंद करणे हे पहिले पाऊल. दररोज नियमित व्यायाम, योग व ध्यानामुळे शरीर निरोगी राहते आणि मानसिक तणावही कमी होतो. वेळेवर झोप घेणे आणि योग्य प्रमाणात पाणी पिणे हे देखील तितकेच गरजेचे आहे.
त्याबरोबरच वैद्यकीय तपासणीची सवय लावणे, विशेषतः 40 वर्षांनंतर वर्षातून एकदा संपूर्ण आरोग्य तपासणी करणे आवश्यक आहे. आहार हा कर्करोग प्रतिबंधासाठी सर्वात प्रभावी शस्त्र आहे. पालेभाज्या, फळे, अंकुरलेले कडधान्य, गाजर, बीटरूट, ब्रोकोली, फुलकोबी, लसूण, कांदा, हळद, आलं, डाळिंब आणि द्राक्षे यांसारख्या पदार्थांमुळे अँटीऑक्सिडंट्स आणि नैसर्गिक द्रव्ये असतात, जी शरीराला कर्करोगाशी लढण्याची ताकद देतात. दुसरीकडे जास्त तेलकट, तळलेले, प्रक्रिया केलेले पदार्थ, कार्बोनेटेड पेय, जास्त साखर आणि लाल मांसाचा अतिसेवन टाळणे गरजेचे आहे. स्थानिक, ताजे व घरगुती अन्न घेणे आणि आहारात रंगबेरंगी फळभाज्या समाविष्ट करणे हे कर्करोग प्रतिबंधाची खरी गुरुकिल्ली आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.